मी कुणावर टीका टिप्पणी करणार नाही, तर टीका करणाऱ्यांना विकास कामातून उत्तर देणार, असा संयमी बाणा दाखवणाऱ्या कार्यसम्राट आमदार डॉक्टर तुषार राठोड यांनी अर्थसंकल्पीय तरतुदीतून तब्बल दहा कोटी रुपये निधी उपलब्ध करून आंदेगाव येथील आंदेगाव सावळी तांडा ते सावळी रस्त्याची सुधारणा केली. तसेच चोवीस लक्ष रुपये खर्चून गावातील जिल्हा परिषद शाळेच्या वर्गखोल्यांचे दर्जेदार बांधकाम मार्गी लावले. तसेच तीस लाख रुपये निधीतून पेव्हर ब्लॉक, सिमेंट रोड आणि तब्बल एक कोटी चार लाख रुपये खर्चून सुरू केलेले जलजीवन मिशनचे काम अंतिम टप्प्यात आहे.
तुषार राठोड साहेबांनी आमच्या गावाला भरपूर निधी दिलेले आहेत. त्या निधीमधून दोघांचंही नाव चांगलं झालेलं आहे, सरपंचाचं आणि तुषार साहेबाचं काम भरपूर झालेलं आहे. शाळेचं काम चालू आहे, विहिरीचं काम झालं, पाईपलाईनचं झालं. आमच्या गावाला तुषार राठोड कमी दिलं नाही, काम फुल दिलेलं आहे. पुन्हा गट्टू बशीनं झालं, कॉन्क्रीट करून गट्टू बसिलं आहे आमच्या गावामध्ये. पण इथं काम चांगलं झालेलं आहे, पायाला चिखल लागणार नाही असं काम झालेलं आहे आमच्या गावात. त्यांचे आम्ही आभार मानतो, तुषार साहेबाचं, सरपंच साहेबाचं आभार मानतो.
त्यामुळे रस्ते, पाणी, आरोग्य, शिक्षण, सहकार यासह सर्व क्षेत्रातील विकासाला प्राधान्य देणारे आमदार डॉक्टर तुषार राठोड यांच्यासारख्या लोकप्रतिनिधींची आपल्या मुखेड विधानसभेला नितांत आवश्यकता आहे. म्हणूनच येत्या विधानसभा निवडणुकीत त्यांनाच प्रचंड मतांनी विजयी करूया.